नांदेड लोकसभेसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान झाले म मतदान चालू असताना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ मतदान केंद्रावर भैयासाहेब येडके या युवकाने ई व्ही एम मशीनची नासधूस, तोडफोड केली होती. ज जामीन मंजूर झाल्यानंतर आज भैयासाहेब अ, येडके आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलू. भैयासाहेब, आपण जे ई व्ही एमची नासधूस केली आहे त्याचं काय कारण काय होतं?
हा, ते ई व्ही एम फोडण्याचं कारण म्हणजे सर, आठ ऑक्टोबर दोन हजार तेराचा सुप्रीम कोर्टाचा न्यायनिवाडा आहे की ई व्ही एम मशीन ही शंभर टक्के पक्ष म्हणजे शंभर टक्के निपक्षपाती नाही आहे. तर हे पक्षपातामुळे जे बी जे पी आणि आर एस एस जे काही त्याचे ऑफसेट संघटन आहे, ते ह्यांची जी सत्ता आहे, सत्ता आलेली आहे आणि ती गेले संलग्न काही वर्ष आहे. तर सर, ह्यांचे जे कृत्य आहे जे राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतीचंच आहे. ही टोळीबाज लोक जे राष्ट्रीय धोरण आहेत, जे कामगारी, शेतकरी, शेतमजूर, शिक्षण व्यवस्था यांच्या विरोधी आहेत, जे बहुजन मूलनिवासी लोक आहेत यांच्या विरोधी आहेत आणि यांचे असे धोरण आहेत. त्यामुळे जे काही दुसऱ्या संविधानिक संघटना संविधानाला तत्वांना मानणारे आहेत, जे काही न्यायनिवाडा म्हणजे
पण आपण ई व्ही एमचीच नासधूस का केली? म्हणजे ई व्ही एम तुम्ही नोटाचाही उपयोग क करू शकला असता, पण ई व्ही एम तोडून आपण काय संदेश दिला?
नाही, हे ई व्ही एम तोडणं म्हणजे सर ही दुसरी स्वातंत्र्य संग्राम म्हणता येते, दुसरा स्वातंत्र्य संग्राम का तर हा हा जो स्वातंत्र्य संग्राम आहे, असे जे काही बामसेफ, आपल्या बामसेफ संघटना आहे, जे ऑफसेट भारत मुक्ती संघ मोर्चा आहे, अशा संघटनेद्वारे लोकशाही मार्गाने चालवला जाणार आहे आणि स्वातंत्र्य संग्रामाला मान्य आहे. हे जे ब्राह्मण टोळी आहे हे देशाला खाईमध्ये लोटण्याच्या मार्गावर आहे.
भैयासाहेब येडके यांना जामीन मंजूर झाल्यानंतर येथे विविध पक्षाचे कार्यकर्ते, अ, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय आपण कोण- बोलूत आपण त्यांच्याशी. अ, काय नाव सर आपलं?
मी ॲडव्होकेट राहुल सूर्यकांत इंगडे. मी अ, अ, जिल्हा अ, नांदेड कोर्टामध्ये सत्र न्यायालयामध्ये मी काम करतो. तर अ,
भैयासाहेब येडकेंनी हे जे कृत्य केलेले आहे, ई व्ही एम तोडणे, त्याची नासधूस करणे, हे कितपत योग्य वाटते व कशा प्रकारे आपण याच्याकडे बघतो?
अ, हे जे कृत्य केलेलं आहे भैयासाहेब येडकेंनी की हे संविधानाच्या दायऱ्यात राहून काम केलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला की सुप ई व्ही एमच्याद्वारे फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट म्हणजे मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शी चुनाव होत नाही. म्हणून त्याला तो व्हिडिओ त्याला ऐकायला मिळाला आणि तो ऐकायला मिळाल्यानंतर त्याला असं वाटलं की देशामध्ये या मताची चोरी करणारं जे यंत्र आहे ते ई व्ही एम आहे.
अच्छा.
मग या ई व्ही एमच्या जोरावरती ही बी जे पी सरकार, जे हे झुंडशाही सरकार, हे टोळीचं सरकार जर देशामध्ये निर्माण होत असेल आणि त्याच्यामुळं जर समजा आपल्या बेरोजगारीवर जर समजा जास्त ठपका वाढत असेल आणि बेरोजगारी वाढत असेल तर यासाठी आपल्याला ई व्ही एम फोडायची गरज पडणार. त्याच्या डोक्यात विचार आला म्हणून त्यांना ती ई व्ही एम मशीन फोडून टाकली.
अच्छा.
कारण हे फोडल्यानंतर देशातल्या काही बेरोजगारांना असं कळेल की साला ते आपला जो भैयासाहेब येडके आहे तो भैयासाहेब येडकेने जे ई व्ही एम फोडलेली आहे ते बेरोजगारीचं कारण ई व्ही एम मशीन आहे.
अच्छा.
म्हणून त्याची जमानत घेण्यासाठी मान्यवर आमचे ॲडव्होकेट जामनिक सर आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट आंबोरे सर, त्याचबरोबर डी एम सोनकांबळे सर आणि मी स्वतः राहुल सूर्यकांत इंगडे, तर यांची जमानत घेणं अनिवार्य ठरलं की कारण हा पोरगा जो आहे बेरोजगारीला कंटाळून ई व्ही एम मशीन फोडलेला आहे आणि या देशामध्ये जे मताची चोरी होत आहे ते ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून होत आहे असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी ई व्ही एम फोड फोडली. आणि त्यांना असं वाटलं की त्याला अजून एक दुसरं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की मताची चोरी होते.
सध्या जामीन आहे, मुक्तता नाही, पुढे काय?
हा, पुढे आम्ही ही लढाई लढू ना त्यांची. हा, यांची लढाई न्यायालयीन लढाई जी आहे, आमचे जे वकील मंडळी आहे, जे डा ॲडव्होकेट जामनिक सर आहेत, मी स्वतः आहे, आम्ही युवकांना हे संदेश देऊ शकतो की या देशामध्ये ई व्ही एम मशीनच्याद्वारे जे फ्री फेअर ट्रान्सफर इलेक्शन होत नाही तर याच्याऐवजी बॅलेट पेपर आला पाहिजेत असं भैयासाहेब येडकेचं म्हणणं आहे.
मग युवकांना हा काय काय संदेश म्हणजे आपण? नाही, पूर्ण भारतात पण ई व्ही एम विरुद्ध वकील पण लोक रस्त्यावर आहेत, ती प्रक्रिया चालू आहे, पण ई व्ही एम तोडल्यानंतर एक वेगळा संदेश जाण्या जाणार नाही का?
नाही नाही, लोकशाहीला जर खतरा ई व्ही एम मशीनमुळे जर असेल तर लोकशाहीला वाचवण्यासाठी, संविधानाला वाचवण्यासाठी ई व्ही एम मशीन फोडली पाहिजेत. आणि जे डेव्हलप्ड कंट्री आहेत, जपान, फ्रान्स, जे जर्मनी किंवा अमेरिका अशासारख्या देशामध्ये E V M machine developed असताना सुद्धा देश ई व्ही एम मशीन तिथं वापरत नाहीत, यांना असं वाटलं.
पुढील अपडेटसाठी पाहत राहा news twenty four social media.